मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण सामाजिक मानसशास्त्राच्या पद्धती याविषयी माहिती बघणार आहोत. सामाजिक मानसशास्त्र दिवसेंदिवस अधिक वस्तुनिष्ठ व विज्ञाननिष्ठ बनत चाललेले आहे. वेळेनुसार समाजामधील व्यक्तीमध्ये अनेक समस्या, अनेक प्रकार पाहायला मिळतात. त्याचा आजही सूक्ष्म आणि खोलवर अभ्यास करायचा असेल तर त्यासाठी योग्य अशा अभ्यास पद्धती वापराव्या लागतात. सामाजिक मानसशास्त्रात अनेक समस्यांचा अभ्यास करताना कोणत्या विश्वसनीय पद्धती वापरल्या जातात त्याचा विचार पुढीलप्रमाणे करणे हे महत्त्वाचे ठरेल. या सामाजिक मानसशास्त्राच्या पद्धतीमधील पहिली पद्धत आहे ती म्हणजे आत्मनिरीक्षण पद्धती. यालाच इंग्लिशमध्ये Introspection Method असं म्हटलं जातं. मित्रांनो, आत्मनिरीक्षण पद्धती सद्यस्थितीचा विचार केल्यास बरीच जुनी झालेली पद्धती आहे. अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकामध्ये ही पद्धती बरीच महत्त्वपूर्ण समजली जायची, पण आता या पद्धतीचा वापर फारच कमी झालेला दिसून येतो. मित्रांनो, सामाजिक मानसशास्त्रामध्ये सामाजिक वर्तनाचे अध्ययन करायचे झाल्यास अनेक परिस्थितीमध्ये आत्मनिरीक्षण पद्धतीचा उपयोग केला जातो. आत्मनिरीक्षण याचा अर्थ स्वनिरीक्षण होय, स्वतःलाच पाहणे असे म्हणता येईल. सध्याच्या स्थितीत आपण आपले मत अनेक सामाजिक प्रश्नांबाबत उपस्थित करीत असतो. उदाहरणार्थ, राजकीय व्यक्तीसाठी शिक्षण आणि पात्रता परीक्षा हवी असे मत एका व्यक्तीने दिलेले आहे. या पद्धतीनुसार त्या व्यक्तीला त्या व्यक्तीने असेच मत का दिले याचे आत्मनिरीक्षण करायला लावले जाऊ शकते. व्यक्ती आपले मत, आपले विचार, श्रद्धा, भावना, निष्कर्ष या आधारे देतो. पण काही वेळेस आत्मनिरीक्षण करताना अनेक चुका घडण्याची संभावना असते. आपल्याकडून सामाजिक प्रमाणानुसार स्वप्रस्तुती चांगली व्हावी या अनुषंगाने त्यात काही बदल करून सांगितले जातात. बरेचदा यातून सत्यता दडवली जाण्याची शक्यता निर्माण होते. म्हणून सामाजिक मानसशास्त्रामध्ये आत्मनिरीक्षण पद्धती वापरताना वैज्ञानिक आधारावर आलेले मत तपासून घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, सामाजिक मानसशास्त्राच्या पद्धतीमधील आत्मनिरीक्षण पद्धती ही पहिली पद्धत आपण बघितलेली आहे. हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.